जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण बद्धमुक्त निरूपण पाहतोय. सातव्या दशकातील सहावा समास. आता समासाचा शेवट जवळ आला. बद्ध कोण आणि मुक्त कोण या गोंधळामध्ये शिष्य अडकलेला होता, श्रोता अडकलेला होता. त्याला निरूपण करत करत समर्थ या विषयापर्यंत येऊन पोहोचले की बद्धपणा आणि मुक्तपणा दोन्हीही भ्रमरूपच आहेत. कारण मूळ जे आत्मस्वरूप आहे त्याच्यापाशी बद्धताही नाही आणि मुक्तताही नाही. असं पहा, आपण बद्ध आहोत हे सुद्धा जाणीवेचं ज्ञान आहे आणि आपण मुक्त आहोत ही सुद्धा जाणीवच आहे. आत्म्याच्या ठिकाणी जाणीवही नाही आणि नेणीवही नाही. माऊली हरिपाठामध्ये म्हणत नाहीत का, जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. असा आत्मस्वरूप जाणीव नेणीवेच्या पलीकडे असल्यामुळं त्याच्या ठिकाणी खरं पाहता बद्धता तर नाहीच आणि मुक्तताही नाही. या विषयाकडे समर्थ आल्यानंतर आता ते पुढे काय विवरण करतायत पहा. या पुढच्या ओव्या आपण एकामागून एक पाहत जाऊया. प्रत्येक ओवीमध्ये समर्थांनी हेच समजावून दिलेलं आहे की बद्धता आणि मुक्तता याच्या पलीकडे आत्मस्थिती आहे. कालपर्यंत आपण 55 ओव्या पाहिल्या, आता 56वी ओवी आणि पुढे आपण पाहूया. तत्वज्ञाता परमशुद्ध तयास नाही मुक्तबद्ध, मुक्तबद्ध हा विनोद माया गुणे. बद्धपणा आणि मुक्तपणा हा मायेचा खेळ आहे असं समर्थ म्हणतायत. मायेपासून त्रिगुण निर्माण होतात आणि बद्ध मुक्त हा खेळ करत बसतात. शुद्ध स्वरूप जे आत्मज्ञान आहे तिथे बद्धताही नाही आणि मुक्तताही नाही. त्यामुळे आत्मज्ञानी जो आहे, ज्याला समर्थ तत्वज्ञाता म्हणतात, तो परमशुद्ध राहतो, बद्धही नसतो आणि मुक्तही नसतो. जेथे नामरूप हे सरे तेथे मुक्तपण कैचे उरे, मुक्तबद्ध हे विसरे विसरलेपणेसी. काय सुंदर सांगितले पहा समर्थांनी. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी नामरूपही उरत नाही तर मुक्तपणा कसा उरणार? खरा शुद्ध आत्मज्ञानी जो आहे तो मी बद्ध किंवा मी मुक्त हे तर विसरतोच, पण आपण ते विसरलेले आहोत याची जाणीवही तो विसरतो. मुक्तबद्ध हे विसरे विसरलेपणेसी.
जे हरिपाठामध्ये माऊली सांगतात तेच इथे समर्थ सांगत आहेत. जाणीव नेणीव भगवंती नाही. मला ज्ञान झालं ही जाणीवच मुळात ज्ञानाच्या ठिकाणी नाही आणि नेणीव तर नाहीच नाही. त्यामुळे मी बद्ध आहे ही जाणीव तर नाहीच, इतकंच काय मी मुक्त आहे ही जाणीवसुद्धा नाही. समर्थ त्यापुढे जाऊन म्हणतात की या जाणीवेलाही तो विसरतो की आपण विसरलेले आहोत. म्हणजे किती हे आत्मस्वरूपाशी तदाकार होणं पहा. बद्ध मुक्त झाला कोण, तो तरी नव्हे की आपण, बधक जाणावे मी पण धरत्यास बाधी. जो कुणी बद्ध होता तोच मुक्त झाला, त्याचा आणि आपला मुळी संबंधच नाही या दृष्टिकोनामध्येच आत्मज्ञानी पुरुष असतो. कालच निरूपणामध्ये आपण पाहिलं की बद्धता आणि मुक्तता या दोन्हीही गोष्टी देहसापेक्षच आहेत. देहबुद्धीच बद्धपणा निर्देशित करते आणि देहबुद्धीच मुक्तपणाही निर्देशित करते. म्हणजे बद्ध कोण होता, मुक्त कोण झाला, तो कोण का असेना तो आपण नव्हे, हे शुद्ध ज्ञानी व्यक्ती जाणतो. ज्याला कोणाला मी मुक्त झालो असे वाटते त्याला ते मीपणच बंधनकारक ठरते व तो बंधनात पडतो. मी मुक्त झालो असं वाटणं हे देहबुद्धीचंच लक्षण नाही का? कारण मी तिथे राहिलाच की. श्री महाराजांचं वाक्य आठवतं, अहम ब्रह्मास्मी म्हणण्यामध्ये सुद्धा मी आहे आणि हा मी सुद्धा गेला पाहिजे. तो गेल्यानंतर जशी अवस्था होते ती समर्थ इथे सांगतायत. त्या ज्ञानी व्यक्तीला बद्धपणाही नाही आणि मुक्तपणाही नाही. तो या जाणीवेतच असत नाही की मी बद्ध किंवा मी मुक्त. ती जाणीव जर आली तर तिथे मी पण आलं आणि मी पण जर आलं तर ते बंधनकारक ठरलं. बधक जाणावे मी पण धरत्यास बाधी. एवं हा अवघा भ्रम अहंतेचा झाला श्रम, मायातीत जो विश्राम सेविला नाही. समर्थ म्हणतायत थोडक्यात काय, तर मी बद्ध किंवा मी मुक्त हा अवघा भ्रमच आहे. देहाहंतेमुळे हा भ्रम होतो, कारण मायातीत असं जे स्वस्वरूप आहे त्याचा अनुभवच मुळात आलेला नसतो. जो स्वरूपाच्या ठिकाणी गेला त्या ठिकाणी जातानाच देहबुद्धी गळून पडली तर मला सांगा, जाणीव आणि नेणीव कशी राहणार तिथे? काही कळलेलं आहे किंवा काही कळलेलं नाही हे कळण्यासाठीच मुळात देहबुद्धी लागते. देहबुद्धीच नसेल तर या दोन्हीची जाणीव तिथे नाही. म्हणूनच त्या व्यक्तीजवळ ज्याला पूर्ण आत्मानुभूती आलेली आहे त्याच्याजवळ भ्रम राहू शकत नाही.
ज्या अर्थी तो म्हणतो की मला मुक्त दशा आहे, त्या अर्थीच तो भ्रमामध्ये आहे आणि बद्धता तर मुळी भ्रमरूप आहेच आहे. म्हणून काय तर बद्धता आणि मुक्तता हे दोन्हीही भ्रमरूप आहे, जोपर्यंत प्रत्यक्ष आत्मानुभूती आलेली नाही. उदाहरणे देऊन समर्थ हा विषय आणखीन समजावून देतात. म्हणून हे मृगजळ मायानाथिले आभाळ, स्वप्न मिथ्या तत्काळ जागृतीसी होये. त्यामुळं बद्धता आणि मुक्तता ही मृगजळाप्रमाणे आहे किंवा आकाशात ढग येत नाहीत का त्याप्रमाणे आहे. ढग हे काही आकाशाचं स्वरूप नव्हे. आज एखाद दुसरा ढग येईल, उद्या कदाचित पुष्कळ ढग येऊन गर्दी होईल, पण ते ढग निघूनही जातील. तसंच स्वप्नावस्थेचं आहे. स्वप्नात जे खरं आहे ते प्रत्यक्षात कुठे खरं आहे? म्हणून बद्धता आणि मुक्तता या जाणीवांना समर्थ मृगजळ म्हणतात किंवा स्वप्न म्हणतात. बद्धता आणि मुक्तता या मृगजळाप्रमाणे आणि आकाशातील ढगांप्रमाणे मिथ्या असून मायेमुळे त्या खऱ्या वाटतात हे समर्थांना सांगायचं आहे. स्वप्नात असताना स्वप्नातलं दृश्य खरं वाटतं, पण जागृती आली की स्वप्न आणि स्वप्नातलं दृश्य दोन्हीही मिथ्या ठरतं. स्वप्न मिथ्या तत्काळ जागृतीसी होये. हाच दृष्टांत समर्थांनी पुढे सुरू ठेवलेला आहे. ते काय म्हणतायत पहा. स्वप्नी बद्ध मुक्त झाला तो जागृतीस नाही आला, कैचा कोण काय झाला काही कळेना. स्वप्नातच एखाद्याला आपण बद्ध आहोत असं वाटावं आणि स्वप्नातच आपण आता मुक्त झालो असं खात्रीपूर्वक वाटावं. पण जेव्हा जाग येते तेव्हा स्वप्नच निघून जातं, स्वप्नातला अनुभवही खोटा ठरतो. मग जागृतावस्था आल्यानंतर बद्ध कोण झालेला आणि मुक्त कोण झालेला हे त्याला कळतच नाही. असा हा जाणीवेचा भ्रम आहे. समर्थ म्हणतायत मायेमुळे हे सगळं घडून येतं, त्रिगुणांच्या सहाय्याने घडून येतं. या सगळ्या विवरणातून आपल्यासारख्या साधकांनी काय शिकायचं, तर जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत सद्गुरुपदिष्ट साधनेमध्येच राहावं, नामामध्ये, ध्यानाच्या अभ्यासामध्येच राहावं. मला काही अनुभव येतोय किंवा आला या क्षेत्रात मुळी जाऊच नये. जिथं आपली देहबुद्धी आणखी तीव्र होईल तिकडे पाऊल टाकूच नये. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे षड्रिपू चाळणीसारखे आहेत. आपल्या साधनेला ते कदापि लागू देऊ नयेत.
आपलं आचरण, आपलं वर्तन, आपले विचार, आपलं चिंतन सर्व काही भगवंताच्या, आपल्या आत्मस्वरूपाच्या, भगवंताच्या नामाच्या दिशेनं असावं, सद्गुरूंच्या दिशेनं असावं, सद्गुरुपदिष्ट साधनेच्या दिशेनं असावं. तिथून सुटून जर मला अनुभव आला, मला समजलं, मला समजतं आहे, मला कळत आहे, मला अमुक अमुक कळेल किंवा अमुक अमुक समजेल, या दिशेनं आपण जर गेलो, आपल्या चित्तवृत्ती गेल्या, तर निश्चित आपण भ्रमामध्ये अडकू. हा भ्रमच नंतर आपल्याला मी मुक्त झालो या जाणीवेकडे घेऊन जातो आणि हा भ्रमच मी बद्ध आहे या जाणीवेत आपल्याला दृढ करतो. या दोन्हीपासून सुटून आपण केवळ आत्मस्वरूप आहोत या भावामध्ये राहण्याचा अभ्यास करावा. हा अभ्यास नामाच्या योगाने करा अथवा ध्यानाच्या योगाने अथवा चिंतनाच्या योगाने. अभ्यास कदापि सोडू नये आणि जिथे जाणीव येईल तिथे सावध असावं, कारण जाणीव ही मायात्मकच आहे. समर्थ काय म्हणतायत पहा. म्हणून मुक्त विश्वजन जयास झाले आत्मज्ञान, शुद्ध ज्ञाने मुक्तपण समूळ वाव. म्हणून ज्याला आत्मज्ञान झालेलं आहे तीच व्यक्ती खरी म्हणजे मुक्त असते. पण तेच आत्मज्ञान दृढ होऊन शुद्ध ज्ञान झालं की मग मुक्तपणाही माईकच ठरतो. स्पष्टपणे समर्थ इथे दोन पायऱ्या सांगत आहेत. आत्मज्ञान होणे ही एक पायरी आणि शुद्ध ज्ञान होणे ही दुसरी पायरी. आत्मज्ञान मुरल्यानंतर, दृढ झाल्यानंतर शुद्ध ज्ञान होतं. आत्मज्ञानाच्या अवस्थेमध्ये सुद्धा साधक टिकून राहू लागला आणि ती अवस्था त्याने पचवली तर शुद्ध ज्ञानाच्या अवस्थेत तो जातो आणि मग त्या अवस्थेमध्ये मुक्तपणाही माईकच ठरतो. का माईक ठरेल? कारण जाणीवेला आता त्यानं ओलांडलं. मी मुक्त झालो हे त्याला मुळी कळतच नाही आणि मला हे कळत नाही ही जाणीवही त्या ठिकाणी नाही. इतकी ती थोर अवस्था आहे. त्यामुळे समर्थ म्हणतात, बद्ध मुक्त हा संदेहो धरी कल्पनेचा देहो, साधू सदा निस्संदेहो देहातीत वस्तू. देहाहंता जोपर्यंत सूक्ष्म होऊन शिल्लक असते तोपर्यंत साधकाच्या मनात आपण बद्ध किंवा आपण मुक्त असा संदेह कल्पनेमुळे निर्माण होतो.
देहबुद्धी सदृशच हे दोन्ही भाव आहेत. त्यामुळे जोपर्यंत सूक्ष्म का होईना देहभाव शिल्लक आहे तोपर्यंत बद्धता आणि मुक्तता राहू शकते. आत्मवस्तू ही देहातीत आहे, त्यामुळे या आत्मवस्तूशी ऐक्यता पाहून, तदाकारता पाहून जो स्वतः देहातीत होतो असा साधू कायम निस्संदेह स्थितीमध्ये असतो. समर्थांचंच वाक्य आहे, साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला या नाव सिद्ध. देहातीत असलेल्या आत्मवस्तूशी अखंड तदाकारता हे साधूचं लक्षण आहे आणि त्यामुळे तो साधूही आत्म्याप्रमाणेच देहातीत होऊन राहतो. तिथे आता मायेचा स्पर्श नाही, त्यामुळे कल्पनेचाही स्पर्श नाही. अर्थातच त्रिगुणही तिथे नाहीत आणि त्यामुळे तिथे जाणीवही नाही. अर्थातच मी मुक्त हा भावही तिथे नाही. असेलच तर केवळ निस्संदेह देहातीत स्थिती. समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, आता असो हे पुढती, पुढे राहावे कोणे रीती, तेची निरूपण श्रोती सावध परिसावे. आता हा विषय पुरे झाला. पुढच्या समासामध्ये आत्मज्ञान प्राप्त झाल्यानंतर साधकानं कशा प्रकारे राहावं याचं निरूपण आलेलं आहे. ते सावध होऊन तुम्ही ऐका. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बद्धमुक्त निरूपण नाम समास सहावा. श्रीराम. सातवा समास साधन प्रतिष्ठा या नावाचा आहे. यथावकाश आपण तो सुरू करूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.